गव्हाणला त्याचा समारोप 14 तारखेला 11 वाजता आहे. या यात्रेचे खरं तर 2-3 उद्देश आहे. एक तर सरकारवर दबाव निर्माण करण्यासाठी आम्ही हे करतोय, लोकांपर्यंत जातो आहे. दुसरं, 2 ऑक्टोबरला जे आमचं आंदोलन आहे त्याच्यामध्ये प्रचंड संख्येनं लोकांना आले पाहिजे, शेतकरी शेतमजूर आलं पाहिजे म्हणून तो प्रचार आम्ही गावोगावी घरोघरी जाऊन करतो आहे. 2 ऑक्टोबर आमच्यासाठी सगळ्यात मोठं लक्ष आहे त्या आंदोलनाचं आणि त्या आंदोलनात भर पडावी म्हणून हे करतो आहे. दुसरं, सरकारचं लक्ष वेधाचं आहे आणि या माध्यमातून पक्ष, पात, धर्म, जात सगळं सोबत ठेवून शेतकरी शेतमजूर म्हणून जगता आलं पाहिजे. काल जसे उद्धवजी राज्य एकत्र आले तसे मजूर आणि शेतकरी एकत्र होऊन हा लढा जसा हिंदूचा आहे, मुस्लिमांचा आहे, बौद्धांचा आहे, ओबीसीचा आहे, मराठ्यांचा आहे, तिकडे मराठी माणसाचा आहे, हिंदी भाषिकांचा आहे, सगळ्यांचा आहे. मी शेतकरी म्हणून हे लढता येईल का? आणि या सगळ्या धार्मिक जातीय याच्यामध्ये कट्टरतेमध्ये माझा शेतकरी शेतमजूर जगू शकन का, तो मागं पडू नये याच्यासाठी सुद्धा आम्ही हे पदयात्रा काढतो आहे. ही यात्रा झाल्यानंतर आम्ही नागपूर भागातही काढणार आहोत. जे काही मीटिंग आमच्या झाल्या त्याचे शासन निर्णय निघणं फार महत्वाचे. मीटिंग सकारात्मक झाली. त्यांनी सांगितलं का अधिवेशन काळामध्ये आम्ही आता उच्चस्तरीय समिती गठीत करू, मान्य आहे, पण तारीख कधी देणार, कर्जमाफीची तारीख कधी सांगणार आहे, कोणत्या तारखेला तुम्ही ते माफ करणार आहे, कशा पद्धतीने माफ करणार आहे, ज्यांनी कर्ज भरलं सावकाराकडून घेऊन त्याचं माफ करणार का नाही करणार. आणि जे काही बऱ्याच याच्यापासून जर आपण पाहिलं तर जिल्हा मध्यवर्ती बँक ज्या काही महाराष्ट्रामध्ये आहे त्या प्रचंड तोट्यात यायला लागलेल्या आहे आणि त्याची जी अनिष्ट तफावत आहे म्हणजे सोसायटीकडून शेतकऱ्याला कमी घेणे आहे पण बँकेचं सोसायटीकडून जास्त घेणं आहे. त्या अनिष्ट तफावतमध्ये सगळ्या बँका NPA मध्ये गेलेल्या आहे. त्या अनेक गोष्टी आहेत. मागच्या वेळेस महात्मा फुलेमधून सुटलेले पात्र आहे पण त्यांना कर्जमाफी पोहोचली नाही. छत्रपती शिवाजी महाराजांच्या कर्जमाफीमधूनही सुद्धा कर्जमाफीमध्ये नाव आलं पण त्याला कर्जमाफी भेटलेली नाही आहे. तर सगळ्या गोष्टी घेऊन आम्हाला ही माफी समोर जायचं आहे. मला वाटतं ज्या वेळेस कर्जमाफी केली होती त्यावेळेस फडणवीस साहेबांना फार चांगलं सांगितलं होतं, त्या कर्जमाफीनं प्रश्न मिटत नाही, ती व्यवस्था आहे. ते एकंदरीत या सगळ्या चढ उतारामध्ये ते आपण माफी करतो, पण कर्ज सर आपण जर पाहतो तर कर्ज घेतलं गेलं पाहिजे आणि ते फेडण्याची ताकद पण ठेवल्या गेली पाहिजे. अर्थात आपण नेहमी म्हणत असतो का घरावर सोन्याचे कौलं बसून चालणार नाही, धोरणं बदलावं लागेल. कारण उद्या आज सोन्याचे कौलं बसवले पण उद्या धोरणं जर बेकार असेल तर ते सोन्याचे कौलं सुद्धा विकायची वेळ येऊ नये. अशा या सगळ्या अवस्थेमध्ये साहेबरावजीनं जे एकंदरीत त्यांचं पूर्ण आयुष्य परिवार संपून टाकला, स्वतः संपले आणि बलिदान या शेतकऱ्यांसाठी दिलं. त्यांची आठवण म्हणून पुन्हा ही आमच्या कपाळावरचं कुंकू पुसल्या जाऊ नये आमच्या मायमाऊलीच्या, त्याच्यासाठी हा आम्ही प्रामाणिकपणे प्रयत्न करतोय. आम्ही आव्हानही करतोय सगळ्यांना, तुमच्या माध्यमातून आव्हान करतोय का एखाद्याच बच्चू कडू उभा राहिला तर मत मारू नका, पण या आंदोलनात शेतकरी मजूर म्हणून एकत्र व्हा. कारण ही यात्रा म्हणजे राजकीय यात्रा नाही, आम्ही आमचा प्रहारचा झेंडा वापरणार नाही. बच्चू कडू नाव वापरलं नसतं, पण आता प्रमुख नेतृत्वच मला करावं लागत असल्यामुळं ते आम्हाला करावं लागेल. परंतु आमची एकच इच्छा आहे का एक शेतकऱ्याचा आवाज, मजुराचा आवाज जो जाती, धर्म आणि भाषा वादामुळे जो काही दबत चाललेला आहे तो मोठ्या ताकदीने उभा राहायला पाहिजे, हे प्रामाणिक इच्छा आहे. आजही तुम्हाला माहित आहे किती शेतकऱ्याच्या आत्महत्या, एका 6 महिन्यात 1200 शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्या. यवतमाळ अमरावती आघाडीवर आहे आणि मला असं वाटतं का आपण सर्वांनी हा जो बाणा आहे, जो काही आमचं रोज मरण येत आहे, ते आलेलं रोज मरण आम्ही हे पण आव्हान करतोय का आत्महत्या नाही आपण लढलं शिकलं पाहिजे, लढून उरून पुरलं पाहिजे, आत्महत्या थांबल्या पाहिजे, त्या धोरणाने थांबल्या पाहिजे आणि आमच्या आत्मनिर्भरतेनं आमच्या स्वतःच्या ताकदीवर त्या कशा थांबवता येईल. म्हणजे मृत्यू जवळ करत असताना आम्ही सरकारला कुठं धारेवर धरता येईल का, त्याच्यासोबत लढता येईल काय, हाही विचार आम्ही शेतकऱ्यांच्या डोक्यात टाकण्याचा प्रामाणिकपणे प्रयत्न करतो आहे. हे प्रश्न असेल तर सांगा.
सर, एक ड्रामा आहे आणि सत्तेसाठी तुम्ही करत आहे. तुम्ही त्यावेळेस गेले होते, तुम्हाला माहित होतं की हे शेतकरी विरोधी लोक आहेत, या सत्तेत आहे, तर या ह्याच्यात तुमची काय बाजू आहे?
कसं आहे ते गरीब माणसाची पोरगी पळून गेली तर ते पळून गेली असे म्हणतो, श्रीमंताची गेली तर त्याचा लव होतो म्हणतो, त्याचा प्रेम होतं बा. हे प्रश्न अजितदादाला कधी विचारले नाही, तुम्ही विचारले नाही, तुमची ताकद नाही. तुम्ही राज ठाकरे आणि उद्धव साहेबांना हे प्रश्न विचारले नाही. काय एकमेकाच्या विरोधात लोक बोलत होते तुम्हाला, हे विचाराचं धाडस त्यांना नाही. आम्ही गरीब आहोत का नाही, आम्ही एकदम लहान आहोत. त्यांना माझं तेच आहे, नेहमी तुम्ही गुवाहाटी म्हणतो, बच्चू कडू हे कबूल करतं तर आम्ही गुवाहाटीला गेलो, पण त्या नामर्दाच्या अवलादीला आम्ही सांगतोय का आम्ही जे गेलो होतो ते आम्ही त्याच्यात divyang मंत्रालय स्थापित केलं.
नाही, नाही, तुम्ही समोर आहे ना तर तुम्ही समोर गेले आहे ना.
जगाच्या पाठीवर आम्ही मेल्यानंतरही सुद्धा त्या divyang मंत्रालय पाहताना आमच्या जाण्यापेक्षा आमच्या जाण्यानं जे प्राप्त केलं ते लाख मोलाचं आहे. हे जेव्हा अशा नामर्दाच्या अवलादीला समजन तेव्हा ते लक्षात येईल. काय बदल काय झाला हे सांगायची गरज आहे का? तुम्ही एक सांगा, काय काय उलथापालथ होतं राजकारणामध्ये हे आपण समजून घेतलं पाहिजे. आणि तुमच्या या घरातला एक कोपरा बेकार झाला तर घर पाडत नाही ना आपण, त्याला दुरुस्ती करतो. हा हात बेकार झाला का तोडून टाकतो का आपण? त्याच्यावर दुरुस्ती करावं लागतं. त्याच्यामुळे असे नसले असले प्रश्न आता पत्रकारांनी किती दिवस गुवाहाटी चालवणार तुम्ही? किती दिवस चालवणार?
तर तुम्ही आला सर समोर.
नाही, किती दिवस चालवणार आहे? ह्याचा आपण एवढा चांगला विषय घेऊन आम्ही येत असताना तुम्ही त्या विषयाला धरून पहिले प्रश्न विचारून नंतर बाकीचे विचारलं असतं तर तुमच्याबद्दल आदर आमचा वाढला असता. परंतु आपण सुद्धा पत्रकार म्हणून हे तारतम्य ठेवणं फार गरजेचं आहे मला असं वाटतं. तर आम्ही एवढा चांगला विषय जो शेतकऱ्याच्या आत्महत्येच्या विषयापेक्षा गुवाहाटीचा विषय महत्वाचा आहे का?
नाही, आमचा प्रश्न आहे सर, माझा प्रश्न आहे की एका शेतकरी नेत्याने इतर शेतकरी नेता
नाही नाही, ते तुमचा प्रश्न नाही. तुम्ही विचारताना माझं काय म्हणणं आहे का तुम्ही कोण शेतकरी मी त्याला ओळखत नाही, ते जाऊ द्या चुलीत, पण तुम्ही ते भान ठेवणं फार गरजेचं आहे ना.
काय वृत्तपत्रात बातम्या आल्या सर, त्याच्या सगळ्या बातम्या आल्या 19 पेपर.
पण ते तुम्ही ना ठीक आहे, ठीक आहे, आता अधिक समोर विचारा काय
यवतमाळ जिल्ह्यामध्ये एकट्या 6,500 शेतकऱ्याच्या आत्महत्या झालेल्या आहेत. त्याच्यापैकी 50% जे शेतकरी आत्महत्याग्रस्त शेतकऱ्यांचे कुटुंब आहे, 50% कुटुंबांना मदतच मिळाली नाही. ते वेगवेगळ्या कारणानं जिल्हास्तरीय समित्यांनी त्याच्यातून त्यांना नाकारलेला आहे किंवा वगळलेला आहे. दुसरी महत्वाची गोष्ट म्हणजे त्यांना जी 1 लाखाची मदत 2001 पासून दिली जाते त्या मदतीत अजिबात वाढ झालेली नाही, कुठल्याही पद्धतीने वाढ झाली नाही.
बरोबर आहे. आता आत्महत्या झाल्यावर ते पात्र करून घेणं हे स्थानिक पालकमंत्री आहे, स्थानिक आमदार आहे, त्यांचे त्या समितीचे ते सदस्य, ते अध्यक्ष असतं, ते RDC ला सांगून त्या पात्र करून घेणं त्याचं कर्तव्य असते. बऱ्याचदा ह्या तपासल्या पाहिजे, त्याच्यासाठीच तर आपण आमदाराला निवडून देतो ना, खासदाराला कशाला निवडून देतोय? या सगळ्या गोष्टीवर त्यांना नियंत्रण ठेवलं पाहिजे.
तर हे होते बच्चूभाऊ कडू आणि यांनी पत्रकार परिषदेमध्ये त्यांच्या जे यात्रा होणार आहे या यात्रेबद्दल सांगितलेलं आहे. आणि हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर Technical Marathaji या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र.